मॅडम, नारायण बारे इथं ठाकरवाडीवरून बोलतोय. रात्री वाघ आणि वासरू खाल्ली. हा, फोन करा, फोन करा.
नमस्कार, मी ओमकार विराज बारवे, राहणार चास ठाकरवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. सुमारास रात्री 11 गोठ्यात 10:45 ते 11च्या दरम्यान एक मादी आणि तिचा बछडा अशी दोन जनावरं आमच्या रस्त्याने फिरत होती. त्यांना इथं चावल लागली का काय गोठ्याची, ते गोठ्याच्या जवळ आले पाहता त्यांना आतमध्ये बारीक 11 महिन्याचं वासरू दिसलं. 11 महिन्याच्या वासरानंतर त्यांनी दरवाजापासून न काही घालता दरवाजाच्या बाजूला जी शेडनेट बांधलेली होती ती शेडनेट पूर्ण लाकडांसहित बांधलेली असताना ती तोडली. ती तोडल्यावर ती एक आवाज, गाय हंबरायला लागली म्हणून जरा आवाज झाला, आजूबाजूच्यांनी आवाज घेतला, त्यांनी फोन केला एक. तेव्हा आम्ही बाहेर आलो तर ते जवळपास आमचं वासरू होतं ते मृत अवस्थेत आम्हाला दिसलं. तर तेव्हापर्यंत त्याला मागच्या साईडला पंजे लागलेले होते, पुढं मानाला बोचकाडलेलं होतं. ते आम्हाला ओळखून आलं का जनावरांनीच केलेलं आहे. तर जनावर हे इथंच आजूबाजूला कुठेतरी होतं. परत 2:30-3च्या सुमारास परत काहीतरी आलं आणि राहिलेला त्याचा जो भाग होता तो पूर्ण शेडनेट सहित काढून सगळं आतमध्ये जाऊन खाऊन टाकला. ते बाहेर ओढण्याचा पण प्रयत्न करीत होतो तरी त्यांनी केला नाही. आम्ही आम्ही सरकारी अधिकाऱ्यांना एक 11:30 11:45च्या सुमारास फोन केला लगेच.
सरकारी अधिकाऱ्यांना काही फोन केला तुम्ही?
तर ते म्हटले का आम्ही सकाळी न येतो, पण अजून त्यांचा काही आलेच नाही. त्यांनी परत हे केलंच नाही. त्यांना दोन वेळेस फोन केलो, ते उडवाउडवीचीच उत्तरे देतात, आलो एवढा वेळ लागेल तेवढा वेळ लागेल.
मला सकाळचे किती वाजले तरी आले नाही अजून?
आता सकाळचे 9 वाजले तरी त्यांनी इथं घटनास्थळी भेट दिलेली नाही.
11:30 वाजता आवाज झाला, गाई जोरात वराडली म्हणून मी बाहेर आले. बाहेर येऊन पाहते तर वाघ दिसला. वाघाने आहे ना वासराला धरलं होतं. आम्ही मस्त पळालो, प्रयत्न केला पण ते काही भेटलाच नाही, पळून गेला. आणि गेल्याच्या नंतर परत वाघ येऊन 2-3 तासांनी परत हमला केला आणि पूर्ण म्हणजे त्याला फाडलं. आता बाया माणसाला रात्रीचं बाहेर निघायला लागतं. इथं वाघ आहेच, वाघ आहे, एक वाघीण आहे, पिल्लू आहे, रोज वाघ दिसतोच. लय भीती वाटते रात्रीचं बाहेर निघायला. त्याच्यामुळं दक्षता घ्यावी वन विभागाने, पिंजरा वगैरे काहीतरी लावायला पाहिजे.